आज आपण आलेलो आहोत Kondhwa या ठिकाणी. कोंढव्यामध्ये पुन्हा एकदा जे आहे कोयता गँगची दहशत त्यांनी माजवलेली आहे आणि या ठिकाणी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर आपल्यासोबत एक इकडचे व्यापारी आहेत. क्या नाम है आपका?
जगदीश परियार.
क्या हुआ बताइए आप क्या?
वो झगड़ा हुआ था, लेकिन हम लोग तो अंदर थे, दुकान बंद करके अंदर चले गए थे फैमिली के साथ.
मतलब हाँ, झगड़ा देखकर आपने
हाँ, बंद कर दिया था, अंदर थे.
घबराकर आप अंदर चले गए, तो कुछ आवाजें आ रही रहेगी तोड़ फोड़.
हाँ, अंदर चले गए थे. आवाज वो चल रहे थे, चाकू से झगड़ा चल रहे थे. हम लोग भी अंदर थे, दुकान के अंदर, बाहर नहीं थे.
दुकान के अंदर चले गए, फिर सब शांत होने के बाद बाहर आए.
हाँ, फिर बाहर शांत होने के बाद बाहर आए, घंटे भर के बाद.
जसं आपण बघू शकता की या ठिकाणी एवढा वातावरण एवढं भयंकर झालं होतं की या ठिकाणी जो आहे नागरिक व्यापारी जो आहे त्यांनी दुकानं बंद करून ते आतमध्ये गेले होते. आपण बघू शकता या ठिकाणी काच वगैरे फुटलेली आहेत आणि या ठिकाणी म्हणजे किती दहशत माजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आपण जोडून बघू शकता की या ठिकाणी इकडनं आपण दाखवू शकता, बघू शकता इथे या ठिकाणी बघा कोयता, माझ्या अंदाजे कोयत्याने हे वार केलेलं आहे आणि याच्यामध्ये जे आहे शटर तुटलेलं आहे. या ठिकाणी शटर तुटलेला आहे. या ठिकाणी शटरमध्ये होल पडलेला आहे आणि पलीकडचं पण आपण याच्यामधून बघू शकता आणि स्क्रॅचेस आपण बघू शकता की या ठिकाणी वार झालेला आहे. आणि लोक म्हणतात की जे आहे धारदार हत्याराने या ठिकाणी वार झालेला आहे आणि जवळपास 7 ते 8 लोक ते असावेत असं नागरिकांनी जे आहे सांगितलेलं आहे. सध्या कोंढव्यात घडलेला जो प्रकार आहे त्या संदर्भात प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत आहे नागरिक इकडचे, यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका सिच्युएशन काय होती, काय प्रकार घडला. क्या हुआ था जब आपने देखे यहाँ पर?
20-25 लड़के लोग थे, ये साइड से आए वो, और बहुत उनके हाथों में तलवारें वगैरह थी, बहुत गंदी गंदी गालियां दे रहे थे। फिर वो साइड चले गए वो लोग, बच्चे लोग खेल रहे थे इधर साइड में यहाँ पर, फिर भी वो लोग देख रहे नहीं थे, वैसे ही भागते आए वो लोग और ये साइड चले गए। फिर गाली वगैरह बहुत गंदी गंदी गालियां दे रहे थे, देख नहीं रहे थे वो, जैसे औरतों को भी मारेंगे, इतने गुस्से में थे वो लोग।
फिर यहाँ पर पुलिस को कॉल किए तो फिर भाग गए वो लोग।
चाचा, क्या नाम आपका? कहाँ रहने के लिए आप?
कर है मैं
कहाँ रहने के लिए आप?
ये
Kondhwa में इधर ये गली.
ये।
तो ये जब हुआ तब आपने देखा क्या हुआ, कैसे?
वो नहीं क्या, ये उधर से जो ना झगड़े हो रहे थे, वो देखा मैंने उस दिन ना, तो वो कौन है वो नहीं दिखा, वो भाग गया दिखता, ऐसा ऐसा है।
आणि या ठिकाणी वारंवार अशा घटना होतात. नागरिकांशी जेव्हा आम्ही विचारलं की याचा मागचं कारण काय, तर दबक्या आवाजात अशी चर्चा आहे की या ठिकाणी जो आहे गांजा, चरस आणि अंमली पदार्थाचं सेवन करणारी जी लोकं आहेत ते युवकांमध्ये जास्त प्रमाण तो दिसून येतो आणि जो आहे नशाच्या अभावी या प्रकारच्या घटना जास्त होत असल्याचा समोर येत आहे. आपण बघू शकता हा जो बोर्ड आहे हा या बोर्डाला पण या ठिकाणी त्यांनी नुकसान केलेलं आहे बोर्डाचा. आणि जवळपास इकडचे जे नागरिक आहेत हे किरकोळ वादातून जो आहे हा सगळा प्रकार झालेला आहे. परंतु या ठिकाणी युवकांमध्ये एवढी जी आहे त्यांची मजाल होते की 8-10 लोक येऊन या ठिकाणी कोयता घेऊन येतात, लोकांच्या पब्लिक प्रॉपर्टीवर हल्ला करतात, नुकसान पोहोचवतात, दहशत माजवतात आणि वारंवार पोलिसांकडून अशा दहशत माजवणाऱ्या टोळींचा किंवा मुलांचा ज्या धिंडसुद्धा काढली जाते की जर तुम्ही असं केलं तर तुमची धिंडही काढली जाईल, तुम्हाला कायद्याने शिक्षाही होईल, गुन्हेही दाखल होतात. परंतु वारंवार अशा घटना का थांबत नाही? याचा मागे जो आहे जो व्यसनच्या आहारी गेलेले जे मुलं आहेत तर हे या मार्गाला लागतात. आणि सर्वात म्हणजे जे इकडचे नागरिकांचं मत आहे, एकंदरीत नागरिकांचं मत असं आहे की नशाच्या आहारी गेलेल्या जे युवकांकडून वारंवार अशा घटना होतात, तर मुळात नशा जे आहेत MDचा प्रकार इथे आढळला जातो, गांजा आहे, इतर अंमली पदार्थ या ठिकाणी जे आहेत व सापडतात, विकले जातात. कुठेतरी याच्यावर जो आहे जेव्हा पूर्णविराम लागेल तरच अशा घटना बंद होतील असं नागरिकांचं मत आहे. Kondhwa Police स्टेशनमध्ये सध्या जर रुजू झालेले जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गाडे साहेब यांची पार्श्वभूमी बघितलं असता ते एक डॅशिंग पोलीस ऑफिसर म्हणून त्यांची ओळख आहे. तर आता सध्या ते पुण्यामध्ये रुजू झालेले आहेत, तर त्यांची भूमिका काय असणार आहे सर्व नागरिकांचे लक्ष त्यांच्यावर लागलेले आहेत. तर याच्या पुढे पोलीस प्रशासन, Kondhwa Police स्टेशन आणि नव्याने रुजू झालेले सिनियर PI गाडे साहेब याच्यावर काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. मी अझर कादरी, मी मराठी, पुणे.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.